सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिविन. जी सर्व सुखाची गोडी आहे ती फक्त हरिनामामध्ये आहे. रिकामा अर्धघडी राहू नको, एक अर्धघडी सुद्धा तू रिकामा राहू नको, कारण तू त्या गोडीला मुकशील असं माऊली म्हणतात. हा व्यवहार, हा संसार लटका आहे. वाया येरझार हरिविन, आपले अनेक जन्म झालेले आहेत. तो हा मनुष्याचा जन्म आपल्याला भेटलेला आहे तर तो वाया घालवू नये. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्पी धरुनी राहे. रामकृष्ण नामाचा जप कर आणि संकल्पाने मन तिथे ठेव. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लकून लपू नको. इंद्रियांचा जो स्वभाव आहे भोगाचा तो सोडून दे. तुझ्यातल्या निजवृत्ती आहे त्यांचा तू त्याग कर आणि इंद्रिया सवडी तू लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांतीदया पाहुना हरिकरी. तीर्थ व्रत या ठिकाणी तू भाव धर, तू करुणा धर. शांती दया पाहुना हरिकरी म्हणजे तू अखंड चित्तामध्ये शांती आणि दयाला थारा दे. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझे गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी मला हे ज्ञान सांगितलं आणि त्याचं प्रमाण जर द्यायचं असेल तर समाधी संजीवन हरिपाठ हे त्याचं प्रमाण आहे. जे आयुष्याचं कल्याण साधणारं आहे ते नामच आहे. नामाशिवाय कल्याण साधता येत नाही. तिथे आपली बुद्धी ठेवून, मन ठेवून त्या हरिनामाचा जप करावा आणि त्या परमानंदाचा अनुभव घ्यावा. माऊली प्रत्येक हरिपाठाच्या अभंगाच्या शेवटी एकच वारंवार सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.